नमस्कार मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज नितीश कुमार यांनी बिहारच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. 10व्या वेळेस त्यांनी शपथ घेतलेली आहे. जेव्हा बिहार निवडणुकीचे निकाल जे आहेत ते लागले तेव्हा त्याचे पडसाद बिहारमध्ये नंतर उलटले. सगळ्यात आधी पडसाद उमटायला सुरू झाले ते महाराष्ट्रामध्ये. एकनाथ शिंदे हे परत एकदा नाराज असल्याच्या बातम्या आल्या, त्यांची दिल्लीवारी झाली आणि या मागं या म्हणजे नितीश बिहारमध्ये सत्ता येणे, नितीश कुमार यांची मुख्यमंत्रीपदी निवड होणे आणि एकनाथ शिंदे यांची नाराजी. एकनाथराव शिंदे नेमके नाराज कशामुळे झाले याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. माझ्यासोबत आहेत प्रसिद्ध पत्रकार, थेट पुण्यावरून जोडले गेलेले आहेत आबा शिंदे. आबा, माझा पहिला प्रश्न हा आहे तुम्हाला की बिहारमध्ये जे NDAला सत्ता आली आणि नितीश कुमार हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून जाहीर झाले, त्यानंतर एक्झॅक्ट टायमिंग, ज्याला टायमिंग साधणं ज्याला म्हणतो, त्या टायमिंगमध्ये एकनाथराव शिंदे नाराज झाले, त्यांची दिल्लीवारी झाली, यामध्ये कुठं तुम्हाला कनेक्शन दिसतं का?
नमस्कार संतोषजी. खरं म्हणजे तुम्ही जी शंका उपस्थित केली आहे ना, तिला कुठेतरी मला वाटतं आहे, आधार आहे. म्हणजे असं आहे बघा की 2024 साली या महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक एकनाथ शिंदे त्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यांच्याच नेतृत्वाखाली लढली गेली आणि मग युतीची महाबळ आल्यानंतर, युतीची त्यांचं बहुमत आल्यानंतर साहजिकच आहे की एकनाथ शिंदेंना वाटत होतं की त्यांना मुख्यमंत्री करावं, मात्र भाजप श्रेष्ठींनी त्यांना मुख्यमंत्री केलं नाही. हा सल कुठेतरी त्यांच्या उरामध्ये जाचत आहे. आणि मग आता बिहारच्या निवडणुकीच्या निकालानंतर नितीश कुमारांच्या सर्वच अटी मान्य करून भाजपने त्यांना मुख्यमंत्री पदाचं पद बहाल केलं, याचं कुठेतरी त्यांचं दुःख ते उमळून आलेलं असावं. आणि म्हणून मग ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या दरम्यान भाजप शिवसेनेमध्ये फोडाफोडी करत आहे, याचं निमित्त करून मला वाटतं हा त्यांचा जो सल होता त्याला वाट करून देण्यासाठी कदाचित हे रुसवा फुगवा नाट्य घडलं असावं आणि शिंदे साहेबांच्या मनातली जी तळमळ आहे, मळमळ आहे, ती ह्या निमित्तानं बाहेर आली असावी. म्हणून तुम्ही जसं म्हणता की ह्या दोन्ही घटनांचा कुठेतरी कनेक्शन आहे का, तर हे कनेक्शन असं असू शकतं.
ठीक आहे, पण माझा दुसरा प्रश्न तुम्हाला हा याच प्रश्नाला लागून प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीने जागा कमी असताना देखील नितीश कुमार यांना मुख्यमंत्री बनवलं गेलं, ते मुख्यमंत्रीपदाची त्यांनी शपथ देखील घेतली, मग महाराष्ट्रामध्ये हीच गोष्ट जी आहे ती एकनाथराव शिंदेला का साधता आली नाही? त्यावेळेला सुद्धा एकनाथराव शिंदे नाराज होते अशा चर्चा ज्या आहेत त्या प्रसारमाध्यमांमध्ये होत्या. यावेळेला देखील आता एकनाथराव शिंदे नाराज आहेत. मग जे नितीश कुमारांना जमलं ते एकनाथराव शिंदेंना का जमलं नाही, हा माझा तुम्हाला थेट प्रश्न आहे.
संतोषजी, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला ना की नितीश कुमारांची आणि एकनाथ शिंदेंची संख्याबळ लोकसभेतलं थोडं बहुत फरकानं कमी जास्त असलं तरी जे NDAचं सरकार दिल्लीमध्ये मोदींच्या नेतृत्वामध्ये स्थिरावलेलं आहे, सत्तेमध्ये आहे, त्याला जसे नितीश कुमारांच्या पक्षाचा, त्याचप्रमाणे JDUचा आणि चंद्राबाबू नायडूंचा जसा टेकू आहे तसाच शिंदेच्या शिवसेनेचा देखील टेकू आहे. मात्र या दोघांची बार्गेनिंग पॉवर सारखी आहे असं वाटत असलं तरी याच्यामध्ये मूलभूत फरक असा आहे की नितीश कुमार हे भाजपसोबत जे गेले ती त्यांची राजकीय खेळी होती आणि तिकडे जात असताना नितीश कुमार यांचा प्रदीर्घ हा राजकीय अनुभव आहे, त्यांची तशी ख्याती आहे की ते कधी इकडून तिकडे उडी मारतात. मात्र ह्या 2025च्या निकालानं त्यांची अशी परिस्थिती करून ठेवली की ते महाआघाडीसोबत गेले तरी सत्ता स्थापन करू शकत नाही, त्यांना भाजपसोबत जाण्याशिवाय पर्याय नाही. असं असतानाही त्यांना मुख्यमंत्री पद दिलं. त्याचं कारण असं आहे की त्यांची बार्गेनिंग पॉवर शिंदेच्या बार्गेनिंग पॉवरपेक्षा कितीतरी मोठी आहे. ते जे भाजपसोबत गेले, मी सांगितल्याप्रमाणे ती त्यांची राजकीय खेळी होती. एकनाथ शिंदे आणि त्यांची टीम ही जी भाजपसोबत 2024 मध्ये गेलेली होती किंवा 19-20 मध्ये 20-21 मध्ये गेलेली होती, त्याचं कारण यांचा सत्तेचा स्वार्थ होता. त्याचबरोबर यांच्या मागे ED आणि तत्सम तपास यंत्रणा त्यांच्या मागे लावलेल्या होत्या आणि ही शिंदे आणि त्यांची टीम जी भाजपसोबत गुवाहाटी मार्गे मुंबईला आली ही खोक्यामध्ये पॅक होऊन गेलेली आहे ना, त्यामुळे त्यांच्याकडे मान वर करून बोलण्यासारखं काही नाहीच आहे. कम्पॅरेटिव्हली नितीश कुमारांचं जर बघितलं तर नितीश कुमार हे आता दहाव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहे. प्रदीर्घ अनुभव त्यांच्या मागे आहे, राजकीय प्रगल्भता आहे आणि राजकारणामध्ये आपली बार्गेनिंग पॉवर जर कायम ठेवायची असेल तर आपल्या कॉलरला ब्लॉट लागता कामा नये, हे नितीश कुमारांनी जपलं. म्हणजे तुम्हाला सांगतो मी की अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना जेव्हा नितीश कुमारांनी NDAची साथ सोडून लालू प्रसाद यादवांसोबत गेले, त्यावेळी त्यांच्यावर भाजपच्या वतीनं आरोप करण्यात आले होते की तुम्ही आम्हाला धोका दिला आणि हे तुमचं बरोबर नाही. त्यावेळेस नितीश कुमारांचे जवळचे विश्वासू समजणारे लल्लन सिंग यांनी अमित शहांना खडेबोल सुनावलेले होते की आम्ही तुम्हाला धोका दिलेला नाही, धोका तुम्ही आम्हाला दिला, त्यामुळे आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं. तर हे मान वर करून बोलण्याची ताकद केव्हा येते? तेव्हा तुम्ही कुठे खोक्यामध्ये बरबटलेले नसता, तुमच्या मागे ईडीचा ससेमिरा नसतो किंवा त्या धाकापायी तुम्ही काही ह्या सगळ्या घडामोडी केलेल्या नसतात. अशा वेळेस फक्त हे घडू शकतं. आणि म्हणून नितीश कुमारांच्या शर्यती मानण्याशिवाय भाजपसमोर दुसरा काही पर्याय नव्हता. आणि नितीश कुमारांनी मुख्यमंत्रीपद तर घेतलंच, गृह खातं सुद्धा घेतलं आणि त्यांच्या शपथविधीला वेगवेगळ्या राज्याचे मुख्यमंत्री आणि केंद्रातले मंत्री एवढ्या मोठ्या संख्येनं तिथे उपस्थित झाले, जे की चंद्राबाबू नायडूच्या शपथविधीला सुद्धा उपस्थित नव्हते, एवढे नितीश कुमारांच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीसाठी हे सगळे हजर झाले. ही सगळी त्या भाजपची ती अपरिहार्यता आहे, कारण केंद्रातलं सरकार नितीश कुमारांच्या कुबड्यांवर टेकलेलं आहे. शिंदेंच्या जरी सुद्धा कुबड्या असल्या तरी शिंद्यांमध्ये कुबड्या काढून घेण्याची ती कुवत नाही किंवा त्यांची तेवढी मॉरल्टी नाही. नितीश कुमारांची मात्र तेवढी मॉरल्टी आहे आणि म्हणून त्यांचे सर्व लाड पुरवणं ही भाजपची अपरिहार्यता आहे. म्हणून आपल्याला जरी संख्येनं वाटत असलं की एकनाथ शिंदे आणि नितीश कुमार या दोघांच्या कुबड्यांवर केंद्रातलं सरकार उभं असलं तरी बार्गेनिंग पॉवर ही शिंदेकडे तेवढी नाही जेवढी नितीश कुमारांकडे आहे. आणि त्याचं कारण एकमेव की नैतिकता. नैतिकता या दोघांच्या नैतिकतेमध्ये खूप मोठा फरक आहे, खूप मोठं अंतर आहे. आणि म्हणून तसं शिंदेंना काही तसं नितीश कुमारांसारखं भाजपला वाकवता आलेलं नाही. आता एकंदर आपण जर बघितलं ना संतोषजी, तर तुम्ही म्हणता तसं शिंदेंचं जे वागणं आहे किंवा रुसवे फुगवे, मुळात आधी जसं विशद केलं मी तशी त्यांची बार्गेनिंग पॉवर त्यांची संपलेली आहे. भाजपसोबत राहणे ही त्यांची अपरिहार्यता आहे, त्यांना दुसरा पर्याय नाही. आणि भाजपला ती सवय आहे, ज्याला संपवायचंय त्याला जवळ घेतात. एकनाथ शिंदेच्या शहाजी बापूंनी ते बोलून दाखवलं आमदारांनी, माजी आमदार, हे काय डोंगार, काय झाडी, काय हॉटेलवाले फेम, त्यांनी बोलून दाखवलं की भाजप जवळ घेते आणि संपवते. मग अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेंची जी अवस्था महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या भाजपाने त्यांना पाहिजे तसं दलित करायचं, त्यांना दाबायचं आणि मग यांनी रडून तिथे दिल्लीला जायचं आणि दिल्लीला गेल्यानंतर अमित शहांनी त्यांना सोबाळायचं, त्यांची समजूत काढायची आणि वाट लावायचं. अमित शहांना देखील दिल्लीला एकनाथ शिंदेंना नाराज करून किंवा त्यांना एकदम नकारात्मक देऊन टोकाची भूमिका घेण्यासाठी भाग पाडू नये अशा मनस्थितीत त्यांना न्यायचं नाही. आणि इकडे भाजप राज्यातल्या भाजपला सांगायचं की तुम्ही तुमच्या मुखत्यार आहात, तुम्हाला हवं तसं तुम्ही वागा. आणि हे सगळं जे फोडाफोडीचं राजकारणावरून जे शिंदेचे आमदार नाराज झालेले होते, मंत्री नाराज झालेले होते, त्या मंत्र्यांना तर शिंदेच्या समोरच फडणवीसांनी खडे बोल सुनावले की तुम्ही नीट राहा तेव्हा आम्ही नीट राहू, ही फोडाफोडीची सुरुवात तुम्ही केलेली आहे, त्यामुळे प्रत्येकानं तो धर्म पाळला पाहिजे, असे खडे बोल सुनावत असताना एकनाथ शिंदे मात्र गप्पगारपणे मूग गिळून सगळं ऐकून घेत होते. आणि मग ह्या अशा पद्धतीनं एकानं मारल्यासारखं करायचं आणि दुसऱ्यानं चोंबाळल्यासारखं समजूत काढल्यासारखं करायचं, असं खेळणं ह्या शिंदेचं झालेलं आहे. आणि शिंदेचं खेळणं कशामुळे झालं, कारण त्यांची नैतिकता नाही आहे. भाजपसोबत जाणे, त्यांच्यासोबत राहणे ही त्यांची अपरिहार्यता आहे, याची जाणीव भाजपला झालेली आहे. आणि म्हणून त्यांची कॉलर कुठे काही व्हाईट कॉलर नाही, खोक्यांमध्ये बरबटलेली ती शिंदे आणि टीम आहे, ईडीच्या भीतीपायी भाजपसोबत गेलेली टीम आहे. आणि म्हणून तुम्ही म्हणता तसं उद्धव ठाकरे जे नेहमी नेहमी म्हणतात की हे शिंदे नाही मिंदे आहेत, कदाचित यांच्या ह्या सगळ्या वागणुकीवरून आणि रुसायचं फुगायचं आणि दिल्लीला जाऊन आलं की परत हसत वापस यायचं आणि इथे आलं की परत पुन्हा पहिले पाडे 55, यावरून सर्वसामान्य माणसांचा देखील हा समज आता दृढ होत चाललेला आहे की ही शिंदे सेना नाही, ही मिंधे सेना झालेली आहे. इथून पुढे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर महापालिकाच्या निवडणुका आहेत, त्याचबरोबर जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत. या नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकातून काय निकाल बाहेर येतात त्यावरून एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांची अजून किती परवड होणार आहे हे खरं म्हणजे तुम्हाला आम्हाला बघायला मिळणार आहे. नमस्कार.
पाहिलं मित्रांनो की आबा शिंदे जे एकनाथ शिंदे यांची नाराजी होती त्याविषयी नेमकी नाराजी कशाबद्दल होती याविषयी त्यांनी सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. आबा हे नावाजलेले पत्रकार आहेत आणि बऱ्याच वर्षापासून ते सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात. त्यांनी ही माहिती दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्यक्त व्हा, तुमचे कॉमेंट्स आम्हाला फार महत्त्वाचे आहेत. आम्हाला नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.